पाटील इस्टेट चौकात दुभाजकाला धडकून अपघात झाला. पाटील इस्टेट चौकात रस्त्याच्या मधोमध असणाऱ्या अर्धवट दुभाजकाला ही सुमो गाडी धडकून गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अनावश्यक ठिकाणी हा दुभाजक असल्याने हे एक हमखास अपघाताचं ठिकाण झाल्याचं इथल्या रहिवाशांकडून सांगण्यात येत आहे.
हा, हे हे डिवायडर चुकीचं आहे रोडावर आणि ह्याच्या अगोदर सकाळी दोन ॲक्सिडेंट झालेत. आता हा फोर व्हीलरचा तिसरा ॲक्सिडेंट आहे.
कशामुळे झालं तुला काय वाटतं?
हा.
कशामुळे झालं तुला काय वाटतं?
हा झालंय चुकीचा, मधी डिवायडर बनवलाय आणि पब्लिकला टर्न घेताना माहीत पडत नाही, तर हा चुकीचा डिवायडर बनवलाय.
हा, त्यामुळे. किती वाजता झाला ॲक्सिडेंट?
हा.
किती वाजता झाला?
हे झालं आता साडेपाचला.